आनंद प्रभू की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम कवले महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ दादा दत्त श्री क्षेत्र इंचगिरी मठ आज याच ठिकाणी चालत आहे. गुरु समर्थ माधवानंद प्रभू यांची पुण्यतिथी सुख सोहळा याच ठिकाणी चालू आहे आणि त्या सोहळ्यासाठी जमलेले माझे माता पिता, बंधू भगिनी आणि सर्व संत मंडळी, या एवढीचा कार्यक्रम आहे. पुण्यतिथ्या कुणाच्याही होत नाही. एक तर संत नाहीतर भाग्यवंत, या दोन्हीच्या पुण्यतिथ्या होत असतात. म्हणून ध्यान केलं पाहिजे. पण कशाचं ध्यान केल्यानंतर आपलं हित होणार आहे? नाम हे निरंतर तो जाणावे. म्हणून या नामाचं चिंतन, चिंतने चिंतने तद्रुपता. म्हणून ध्यान महत्वाचं आहे. आणि सर्वांनी ती ध्यान केल्याशिवाय तुमचं आमचं हित होऊ शकत नाही. म्हणून सर्वांनी हात जोडून जाणीव करून घेतली, त्याला देव कोण आपण कोण आहे सांगायची गरज लागली नाही. मग ह्याची ओळख करून घ्यायसाठी आमच्या देवबापांनी प्रत्येक कार्यभाग आमच्या महाराष्ट्रात पेरला आमच्या कवले बाबांनी आणि एवढेसे रोप लाविले द्वारे. म्हणून तुमचा भाव, तुमचा निश्चय, तुमची श्रद्धा, तुका म्हणे निश्चयाच्या बळे आणि तुका मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा, देव माझा आणि मी देवाचा. मग ही सत्य ही धर्म आहे आणि ही धर्माची जोड आहे, सत्य ना असत्य. मग धर्माच्या बाजून जायचं का असत्याच्या बाजून जायचं ही
आपली तयार झाल्या झाल्या आणि नाही तर त्याचं काय करू, त्याचं काय करू, हे जो पैसा आहे ही जर विचार आपण जागा झाल्या झाल्या केलो तर आपण रजगुणात जाऊन मिसळून निम्यातच अर्ध्यात लुळं होऊन पडू. आणि जर सात्विक गुणात गेलो, आपल्याला ज्या क्षणी अनुग्रह झाला त्या क्षणी मुक्त झाला. सद्गुरु समर्थ तुकाराम कवले बाबा होत, म्हणून त्यांना जमिनीत काय विकलं नाही, यंदा पैसे कुठलं आणायचं, पैसा कमी पडतोय, ही जी आपल्या मनात निर्माण होणारी बुद्धी आहे, विकृती आपली एकीकरणात आणायची आणि कल्पनेला बाजूला सारायचं. नामस्मरणावर
ನಮ್ಮ ನಿಮ್ಮಂತರ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥವ್ರು, ಪುರಾಣ ಪ್ರವಚನಕ್ಕೆ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥವ್ರು ಏನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರಪ್ಪ ಅಂತಾರೆ, ಗಿರಿಮಲ್ಲೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರು ಪುರಾಣ ಕೇಳ್ರಿ, ಉಪದೇಶ ತಗೋರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು. ಜಗಾದ ಪಿಶಾಚಂತರಿಶಾನಾಶದ ಪ್ರೇಮಿಜಾನ ನಿಮಗ್ನತೋ ನಿಮಗ್ನತೋ ಸದಾ ಜಯಸ ಮಕರಂದ ಅಂತರ್ಭಾವ ಭೇದ ವೆಗಳಾಲೆ.
ಎಲ್ಲ ತಂದೆ ತಾಯಿಗಳಿಗೆ ವಂದಿಸುತ್ತಾ, ಇವತ್ತಿನ ಸಮರ್ಥ ಸದ್ಗುರು ಮಾಧವಾನಂದ ಪ್ರಭುಜಿಯವರ 45ನೇ ಪುಣ್ಯಾರಾಧನೆಯ ನಿಮಿತ್ತ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯವನ್ನು ವಹಿಸಿರುವಂಥ ಸಮರ್ಥ ಪುಣ್ಯಾರಾಧನೆ ನಿಮಿತ್ತ ಎಲ್ಲ ಕಡೆಯಿಂದ ಆಗಮಿಸಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಪಾದಯಾತ್ರಿಗಳ ದಂಡಿ ಜೊತೆ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಪಾದಯಾತ್ರೆ ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಓದಿ ನಂತರ ಇಂಜಿನಿಯರ್ ಆಗಿ ನಾನು ಬೆಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ ಸುಮಾರು ವರ್ಷ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಈಗ ವಯೋನಿವೃತ್ತಿ ಹೊಂದಿದ್ದೀನಿ. ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರ ಇಂಚಗಿರಿ ಮಠ ನಾವು ಬಾಲ್ಯದಲ್ಲಿದ್ದಾಗಲಿಂದಲೂ ಕೂಡ ನಾವು ಮಹಾದೇವ ದೇವರನ್ನು ನೋಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಅವ್ರನ್ನ ದೇವರಂತಾನೆ ಕರಿತಾ ಇದ್ರು. ಅವರು ತ್ರಿಕಾಲ ಜ್ಞಾನಿ ಆಗಿದ್ರು. ಹಾಗೆ ಮುಂದೆ ಆಗುವಂಥದ್ದು ಮತ್ತು ಏನಾಗ್ತಾ ಇದೆ ಅನ್ನೋದನ್ನೆಲ್ಲ ಅವರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು. ಅಂಥ ದೇವತಾ ಪುರುಷರ ಒಂದು ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಾವು ಹುಟ್ಟಿ ಸಾರ್ಥಕ ಆಗಿದೆ ಅಂತ ನಾವು ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಮಾಧವಾನಂದ ಪ್ರಭುಜಿಯವರು ಅವರು ಬರೀ ದೇವರಂತ ಆಗಿರಲಿಲ್ಲ, ಅವರು ಜಾತ್ಯತೀತವನ್ನ ಅಸ್ಪೃಶ್ಯತೆಯನ್ನ ನಿವಾರಣೆ ಮಾಡೋಕ್ಕೋಸ್ಕರ ಸಾವಿರಾರು ಅಂತರ್ಜಾತಿ ವಿವಾಹಗಳನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಈ ಮಠದ ಒಂದು ಖ್ಯಾತಿಯನ್ನ ಬೆಳಗಿಸಿದಂಥ ಮಹಾನ್ ದೇವತಾ ಅವರು. ಅದೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇವತ್ತು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಅವರ ಪುಣ್ಯಾರಾಧನೆಯನ್ನು ಆಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದಂಥ ತಾವು ಮತ್ತು ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಮತ್ತೊಂದು ಸಲ ವಂದಿಸಿ ನನ್ನ ಈ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
ಶ್ರೀ ಬಣಸಿದ್ ಮಹಾರಾಜರು ಮೊಮೆಂಟೆ ಅದರಂತೆ ಪಾಟೀಲ್ ಶೇಗುಂಶಿ ಇವರಿಗೆ ತಗೊಂಡು ಇವರಿಗೂ ಸದ್ಗುರುಗಳಿಂದ ಸನ್ಮಾನ. ಗಿರೀಶ್ ನಾರ್ಗೊಂಡ್ ಇವರಿಗೂ ಸದ್ಗುರುಗಳಿಂದ ಸನ್ಮಾನ. ಡಾಕ್ಟರ್ ಗಿರೀಶ್ ನಾರ್ಗೊಂಡ್ ಇವರಿಗೆ ಶ್ರೀ ಮುಕುಂದ್ ಬೆಳಗಲಿ.